नमस्कार मित्रांनो, मी अभिजित तुम्हा सर्वांचं माझ्या या the all rounder coach चॅनलमध्ये स्वागत करतो, जिथे आपण विविध गोष्टी शिकतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर आजपासून आपण एकदम फ्लुएंटली इंग्लिश कसं बोलायचं हे शिकण्याची सुरुवात करणार आहोत आणि त्याची सुरुवात आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्सने करायची आहे. तर Simple Present Tense केव्हा वापरला जातो? जेव्हा एखादी गोष्ट नियमित रूपात होत असते किंवा एखादे फॅक्ट सांगण्यासाठी हा काळ वापरला जातो. फॉर एक्झाम्पल, मी रोज सकाळी लवकर उठतो, ही नियमित होणारी गोष्ट आहे. मी दररोज योगा करते, ही सुद्धा नियमित केली जाणारी गोष्ट आहे. सूर्य पूर्वेला उगवतो, हे फॅक्ट आहे, कारण काहीही झालं तरी सूर्य हा पूर्वेलाच उगवणार. पण आता आपल्याला जे वाक्य बोलायचं आहे ते कोणत्या काळातील आहे हे कसं ओळखायचं? तर त्यासाठी काही ट्रिक्स आहेत ज्या आपण पुढे शिकणारच आहोत. पण त्याआधी हे जाणून घेऊयात इंग्लिश वाक्य बनवायचं कसं. तर सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या इंग्लिश वाक्यामध्ये सब्जेक्ट किंवा कर्ता हा नेहमी पहिला येतो, त्यानंतर व्हर्ब किंवा क्रियापद आणि शेवटी ऑब्जेक्ट किंवा कर्म येतं किंवा असे काही शब्द ज्यांनी ते वाक्य पूर्ण होईल. तर त्यासाठी एक फॉर्म्युला आपल्याला वापरावा लागेल. कर्ता, त्यानंतर क्रियापद, त्यानंतर कर्म किंवा पूरक. तर आपण एक उदाहरण बघितलं होतं, मी रोज सकाळी लवकर उठतो. आता या वाक्यात मी हा कर्ता आहे, रोज सकाळी लवकर हे पूरक आहे आणि उठतो हे क्रियापद आहे. तर आपला जो वाक्य बनवण्याचा फॉर्म्युला आहे त्याप्रमाणे आपण हे वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करूया. म्हणजेच I wake up early in every morning. आता बघूया सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य ओळखण्याची ट्रिक. तर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की आता आपण पाहिलेल्या उदाहरणामध्ये मराठी वाक्याच्या शेवटी तो आणि ते आलं होतं. याचाच अर्थ असा आहे की मराठी वाक्याच्या शेवटी म्हणजे क्रियापदाच्या शेवटी तो, ते, त, ता, तोस, तेस, तात यापैकी कोणतेही अक्षर आल्यास ते वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सचं असतं. उदाहरणार्थ, मुलं रोज अभ्यास करतात. मुलं रोज अभ्यास करतात, करतात आलं ना वाक्याच्या शेवटी किंवा क्रियापदाच्या शेवटी तात. याचाच अर्थ असा आहे की मराठी वाक्याच्या शेवटी म्हणजे क्रियापदाच्या शेवटी तो, ते, त, ता, तोस, तेस, तात यापैकी कोणतेही अक्षर आल्यास ते वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सचं असतं. तर सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य बनवताना आपल्याला काही नियम लक्षात ठेवावे लागतील. नियम नंबर 1, इंग्लिश वाक्यात सब्जेक्ट नंतर दुसऱ्या स्थानी जेव्हा व्हर्ब हे प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजेच व्हर्बचे पहिले रूप वापरलेले असते तेव्हा ते वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सचं असतं.
नियम नंबर 2, जेव्हा मराठी वाक्याच्या शेवटी वापरलेल्या क्रियापदाचे शेवटचे अक्षर तच्या बाराखडीतील असते तेव्हा ते मराठी वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करताना Simple Present Tense वापरावा लागतो. नियम नंबर 3, इंग्लिश वाक्य जेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये बोललं जातं तेव्हा वाक्यातील व्हर्बला एस किंवा ES किंवा IES यापैकी एखादा प्रत्यय लावलेला असतो किंवा कोणताही प्रत्यय लावलेला नसतो. नियम नंबर 4, वाक्याचा सब्जेक्ट म्हणून जर ही किंवा शी किंवा इट यापैकी एखादे प्रोनाऊन म्हणजेच सर्वनाम किंवा सिंग्युलर नाऊन म्हणजेच एकवचनी नाम वापरलेले असेल तर व्हर्बला एस किंवा ES किंवा IES यापैकी एखादा प्रत्यय लावावा. फॉर एक्झाम्पल, ते फूल नाजूक दिसते. The flower looks delicate. हे वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सचे असून वाक्याचा कर्ता म्हणून फ्लॉवर हे एकवचनी नाम वापरले आहे, त्यामुळे लुक या व्हर्बला एस प्रत्यय लावला आहे. बघा, काही अवघड होतं का? नाही, अजिबात नाही. म्हणजे इथून पुढे बोलताना जर आपल्या तोंडून असं वाक्य आलं ज्याच्या शेवटी तो, ते, त, ता, तोस, तेस, तात यापैकी कोणतेही अक्षर आल्यास तर ते वाक्य तुम्ही अगदी सहजरित्या इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करू शकाल आणि बोलूही शकाल. तर आता मला सांगा, सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य शिकण्यासाठी आपल्याला कोणत्या पुस्तकाची गरज लागली का? पेन व पेपर घेण्याची गरज लागली का? नाही. आपण फक्त वाक्य बोललो आणि वाक्याच्या शेवटी किंवा क्रियापदाच्या शेवटी कोणतं अक्षर आहे त्यावरून आपण ओळखलं की हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. आणि अशी अनेक वाक्य आपल्या रोजच्या बोलण्यात येत असतात आणि इथूनच आपण इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात करायची आहे. कशी? कोणी तुम्हाला विचारलं तुम्ही चहा पिता का, तर मराठीमध्ये हो पितो म्हणण्यापेक्षा बिनधास्त येस I drink tea म्हणायचं. जर तुम्हाला कोणी विचारलं तुम्हाला काय आवडतं, तर बिनधास्त इंग्लिशमध्ये बोलायचं I like learning English. रोजच्या बोलण्यातील अशी बरीचशी वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करा आणि ती बोलायला चालू करा आणि मला खात्री आहे तुम्ही याची आज आत्तापासूनच सुरुवात करणार आहात. चला तर मग तुम्ही याची प्रॅक्टिस करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवा टेन्स शिकण्यासाठी.